नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आता अर्जुन जो आहे तो उशिरा घरी आलेला असतो आणि त्यामुळे कल्पना आणि सायली त्याच्यावर प्रचंड रागवलेले असतात. त्यांना त्याचा खूप राग आलेला असतो, कारण की तो खूप उशिरा घरी आलेला असतो. त्याच्या कामामुळे तो बाहेर गेलेला असतो आणि नंतर येताना तो खूप उशिरा घरी येतो. त्यामुळे या दोघीही त्याच्यावर खूप रागवतात. आणि मित्रांनो, त्याच्यावर रागवलेले असताना जे आहे ते यांना जे आहे ते समजतं की अर्जुन आता आलेला आहे. त्यामुळे आता काय करतात की मुद्दाम त्याच्यासमोर मोदक खाण्याचं नाटक करतात. आता मित्रांनो, मोदक खाण्याचं नाटक करतात कारण की याचं कारण म्हणजे की दोनच मोदक शिल्लक असतात आणि त्यानंतर की मोदक तर दोनच शिल्लक आहेत, चला आपण खाऊयात. आणि दोघी जणी मोदक खायला घेतात मित्रांनो, आणि अर्जुनला त्या मोदकच देत नाही. आता बिचारा अर्जुन त्यांना म्हणतो की अरे मी पण खायचं राहिले, मला पण द्या ना. पण आता त्या काय त्याला मोदक देत नाही. त्या त्याला खूप हे करत असतात, त्याच्यासोबत बोलत नसतात वगैरे वगैरे. तर अर्जुन म्हणतो असं का वागताय तुम्ही, मी पण काहीच खाल्लं नाहीये, नाही तुम्ही ऑर्डर करेल ना काहीतरी. आणि अर्जुन आता म्हणतो की तुम्ही खायला देणार नसाल, तुम्ही माझ्यासोबत बोलणार नसाल तरी पण हॉटेल्स आहेत, मी हॉटेल्समधून काहीतरी ऑर्डर करेन. आता असं म्हटल्यानंतर दोघेही ओरडतात की बाहेरचं काही खायचं नाही, समजलं? तर दोघी सोबत बोलतात, त्यामुळे अर्जुन प्रचंड घाबरतो. आता दोघी सासू सुना एकत्र आलेले आहे, त्यामुळे अर्जुनची चांगलीच वाट लागणार आहे.